नाही शुभेच्छा, अभिनंदन. सोलापूर जिल्ह्याचं नेतृत्व आपल्या गटामध्ये तुम्ही करणार आहात.
कुस्तीगीर संघ, जिल्हा अध्यक्ष कुस्ती सम्राट असलम काजी, पद घेणारे सन्मान्य नागनाथ भाऊ खटके पाटील, एकेकाचे नामवंत पैलवान.
रांगेचा एक काळ्या दगडातील कोटीव पुतळा किशोर पवार, तर निळ्या रांगेचा भरपूर उंची लाभलेला तो सौरभ इगवे केगाव. अशी एक तुफानी लढत.
भारताचं नेतृत्व करण्याची मनगटात ताकद असणारी नाव आहे. हो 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 हो. गुणाची वसुली सौरभ इगवे पैलवानने केलेली आहे. केशव पवार, खेड भोशाचा पैलवान गंगावी सालीम आणि सौरभ इगवे केगावचा पैलवान सोलापूरचा. स्वर्गीय मधुकर इगवे पैलवान एक नामवंत पैलवान त्या सोलापूर जिल्ह्याचे. त्यांचे चिरंजीव पैलवान विशाल गावडे 65 किलो आणि पैलवान किरण सत्रे नांदोरे गाडी क्रमांक 1 वरती या. आणि जयवंत उर्फ बाबू शिंदे पंढरपूर पुरुष जयवंत विजय झालेला आहे. दोघांनाही शुभेच्छा, अभिनंदन. सोलापूर जिल्ह्याचं नेतृत्व आपल्या गटामध्ये तुम्ही करणार आहात. हो, पहिला, दुसरा आणि तिसरा असे 3 क्रमांक सोलापूर जिल्ह्याचे संघ प्रतिनिधी असतील. किती मोठी संधी आहे. जिल्ह्याच्या चॅम्पियनशिपचा हा फायदा. केशव पवार विरुद्ध सौरभ इगवे. खतरों के दो खिलाड़ी एक दूसरे के खिलाफ खड़े हैं. जहां डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा. कुस्तीगीर संघ जिल्हा अध्यक्ष कुस्ती सम्राट असलम काजी वस्ताद, आयोजन पद उत्कृष्टरित्या साकारणारे, यजमान पद घेणारे सन्मान्य नागनाथ भाऊ खटके पाटील, एकेकाचे नामवंत पैलवान सन्माननीय बंडूनाना ढवळे, जिल्हा कुस्तीगीर संघाचे उपाध्यक्ष पैलवान सोमाप्पा महाडिक कौतुकास पात्र ठरतात. हे नियोजन आणि संयोजन टेंभुर्णीमध्ये सोलापूर पुणे या 9 नंबर हवेच्या कडेला दिमागदारपणे काल सकाळचं सत्र, संध्याकाळचं सत्र कालचं आणि आज सकाळचं सत्र, आज हे दुपारचं अंतिम सत्र. स्वतः या तालुक्याचं गेली 50 वर्षे नेतृत्व करणारे, ज्यांच्यावरती जनमानसाचा फार मोठा विश्वास, ते लोकनेते बबनरावजी दादा शिंदे, यांनी अनेक पैलवानांना बळ दिलं. ते बबनदादा इथं बसलेले आहेत. अखंड आयुष्यभर जनमानसाची नाळ कधी तुटू दिली नाही. कर्म जिनके अच्छे है, किस्मत उनकी दासी है. दादा, नीयत जिनकी साफ है, घर में मथुरा काशी है. असे निर्मळ आणि स्वच्छ मनाचं व्यक्तिमत्व, त्यांच्यासोबत सावलीसारखं आयुष्य जगणारे कुस्तीतले संत वामन भाऊ, ही रामलक्ष्मणाची जोडी. या जगामध्ये माणसं अजरामर का होतात? त्यांचं कर्तृत्व फार मोठं असतंय. जन्म देताना भगवंतानं 3 पानाचं छोटं पुस्तक लिहून पाठवलं. वामन भाऊ, हो हो हो, सुंदर अशी ढाक, 2 गुणाची वसुली. किरण सत्रे नांदोऱ्याचा, चंद्रकांत सत्रेचा चिरंजीव, एग्रेसिव्ह मोडमध्ये पेपीसाठी चाललेली कुस्ती. पैलवान विशाल गावडे मोहोळ, अशी खणखणीत कुस्ती. रेड हा विशाल आहे, ब्ल्यू हा किरण सत्रे आहे, एक मोहोळचा पाटकुलचा आणि एक पंढरपूर तालुक्याचा नांदूर पैलवान आहे. इकडं सौरभ हा केगावचा विरुद्ध केशव पवार हा पंढरपूरचा खेडबोश्याचा. अशा खणखणीत कुस्त्या. इकडं जय जाधव आखाडा नंबर 2 माती विभागावरती करमाळ्याचा भारत जाधव वसदांचा चिरंजीव आणि अरमान हा पंढरपूर तालुक्यातला कोर्टीचा पैलवान. अशा विविध गटामध्ये 3 विभागामध्ये 3 फायटी सुरू. सुंदर झोळी डावाचं प्रदर्शन, सुंदर अटीतटीच्या मुकाबल्यामध्ये पंचाची तीक्ष्ण नजर. जर मैदानी कुस्ती असेल तर कुस्ती दिली जाते, पण ही स्पर्धा आहे, स्पर्धेचं वेगळं स्वरूप असतंय. चंद्रकांत मोहोळ, या मोहोळ फॅमिलीनं या महाराष्ट्र राज्याच्या कुस्तीला एक वेगळ्या दिशा दिली. मामासाहेब मोहोळ कुस्ती महर्षी यांच्या फॅमिलीची महाराष्ट्रात अजरामर यशोगाथा गायली जाईल. चंद्रकांत सत्रेंचा चिरंजीव किरण सत्रे हा कांस्य पदकाचा मानकरी या सोलापूर जिल्ह्याचा किरण सत्रे. अभिनंदन बेटा. इथं नाव नोंद करून मोबाईल नंबर देऊन जायचं.
ज्या पैलवानांचा प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक असेल निळपट्टी, त्या पैलवान जय जाधव, जय जाधव
आजच्या या निवड स्पर्धेसाठी ज्यांची आवर्जून उपस्थिती लाभली असे आमच्या माढा तालुक्याचे हरित धवल क्रांतीचे प्रणेते, ज्यांनी माढा तालुक्यामध्ये एक क्रांती घडवून आणली असे
किशोर
माननीय आमदार.
झालेल्या कुस्तीत पैलवान सौरभ इंगळे विजयी झालेले आहेत.
महाराष्ट्र कुस्ती नियोजन समिती.